देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. पण दरवेळेला आपण असा विचार करणं की नाही, तिथं गेलो तरच देशसेवा होईल, तर असं नाही. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी जे तुम्ही काम करता ते राष्ट्राला समर्पित भावनेनं करणं ही सुद्धा एक देशसेवाच आहे. अतिशय साधी गोष्ट, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यास करणं ही देशसेवाच आहे. कारण तुम्ही जर अभ्यास नाही केला तर तुमचा विकास होणार नाही आणि पर्यायानं तुम्ही ज्या राष्ट्रामध्ये राहता त्या राष्ट्राचा सुद्धा विकास होणार नाही. एक छत्र, एक ध्वज, एक सेना, एक शासन पद्धती आणि ज्या भूमीवर राहणाऱ्या लोकांना हे वाटतं की ही आमची भूमी आहे, या भूमीवर प्रेम करणाऱ्या लोकांचा समूह म्हणजे देश असतो, लक्षात घ्या. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना नमस्कार. जाणून घेऊया आजचा फॅक्ट. राष्ट्रप्रथम हीच आपली धारणा असली पाहिजे. The nation first should be our core belief. लक्षात घ्या, आपलं आता सध्या जे आपलं जगणं आहे ना, आपलं जगणं, आपलं वावरणं, आपला ध्यास, आपला श्वास, आपल्या प्रत्येक कृती या नेहमी राष्ट्राला समर्पित असल्या पाहिजेत. एक शासन, एक सैन्य, एक प्रकारची व्यवस्था आणि एक प्रकारचं लष्कर ज्या ठिकाणी नांदतं किंवा असतं, ज्या भूमीवरच्या विशिष्ट भूमीवरच्या लोकांना हे वाटतं की ही माझी भूमी आहे, त्याला आपण देश असं म्हणतो. आणि ह्या देशाच्या प्रती आपण नेहमी कृतज्ञ असायला पाहिजे. देश आप-, देश आपल्याला सगळं काही देतो, तेव्हा आपण सुद्धा देशाला काहीतरी देणं लागतो, हे आपण नेहमी स्मरणात ठेवायला पाहिजे. आणि मग म्हणून आपली टॉप प्रायोरिटी काय असायला पाहिजे? The nation, राष्ट्र ही आपली टॉप प्रायोरिटी असायला पाहिजे. आजच्या थॉटमध्ये आपण हेच पाहतोय की राष्ट्रप्रथम हीच आपली प्रमुख धारणा असली पाहिजे. मी आणि माझं सगळं असं नाही, तर मी आणि माझा देश या फॉर्मॅटमध्ये आपण एकमेकांशी बांधले गेलेलो असलो पाहिजे. आपलं प्रेम हे राष्ट्रावर असायला हवं. सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्या, rashtrabhakti याचा अर्थ लावत असताना बऱ्याच जणांना नेहमी असं वाटतं की rashtrabhakti याचा अर्थ असा की चला भारत आणि पाकिस्तान यांच्या बॉर्डरवर जाऊया आणि बंदूक घेऊन त्या ठिकाणी थांबूया. अर्थात आपले जे सैन्य अतिशय प्राणाची प्रतिष्ठा लावून प्राणपणानं ते आपलं रक्षण करतात, आपल्यासाठी ते त्या ठिकाणी अहोरात्र मेहनत घेतात, परिश्रम घेतात. ओके, ही देशसेवाच आहे, याच्यात बिलकुल वाद नाही. पण दरवेळेला आपण असा विचार करणं की नाही, तिथं गेलो तरच देशसेवा होईल, तर असं नाही. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी जे तुम्ही काम करता ते राष्ट्राला समर्पित भावनेनं करणं ही सुद्धा एक देशसेवाच आहे. अतिशय साधी गोष्ट, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यास करणं ही देशसेवाच आहे. कारण तुम्ही जर अभ्यास नाही केला तर तुमचा विकास होणार नाही आणि पर्यायानं तुम्ही ज्या राष्ट्रामध्ये राहता त्या राष्ट्राचा सुद्धा विकास होणार नाही. राष्ट्र म्हणजे कोण आहे?
या राष्ट्रामध्ये असणाऱ्या लोकांनीच हे राष्ट्र बनलेलं आहे. तो फक्त एक जमिनीचा तुकडा नाही आहे, तर त्या जमिनीच्या तुकड्यावर वाढणाऱ्या वनस्पती, त्या जमिनीच्या तुकड्यावर असणारी राहणारी सगळी माणसं म्हणजे देश आहेत, लक्षात घ्या. मग तिथल्या भाषा आल्या, तिथले सगळे शिष्टाचार आले, तिथल्या परंपरा आल्या, तिथल्या रीती रिवाज, ह्या सगळ्या गोष्टींनी मिळून देश बनत असतो. एक छत्र, एक ध्वज, एक सेना, एक शासन पद्धती. आणि ज्या भूमीवर राहणाऱ्या लोकांना हे वाटतं की ही आमची भूमी आहे, या भूमीवर प्रेम करणाऱ्या लोकांचा समूह म्हणजे देश असतो, लक्षात घ्या. आणि मग म्हणून आपण जेही काही करतो, छोटीशी का कृती असत नाही, साधं एखादं वृक्ष लागवडीचं काम असेल, रोपटं लावण्याचं काम असेल, ती पण देशसेवा आहे. स्वच्छतेचं काम असेल ती सुद्धा देशसेवा आहे. तुम्ही विद्यार्थी असताना चांगला अभ्यास करणं ही सुद्धा देशसेवा आहे. सपोज मी टीचर आहे तर चांगलं शिकवणं ही सुद्धा देशसेवा आहे. देशसेवेसाठी दरवेळेला भारत पाकिस्तान बाउंड्रीला जाऊन बंदूकच घेऊन थांबायचं आहे अशातला भाग अजिबात नाही. आणि आज अशा गोष्टीची तर गरज म्हणजे नाहीच आहे, कारण आपलं सैन्य त्यासाठी पुरेसं आहे, लक्षात घ्या. मग तुम्हाला काय करायचं आहे? देश आतून मजबूत करायचा आहे, देश आतून मजबूत करायचा आहे. आणि देशाला जर आतून मजबूत करायचं असेल तर तुमच्या वाट्याला जे काही काम आलेलं आहे किंवा तुम्ही निवडलेलं जे काही काम आहे ते ऑनेस्टली करणं, ते प्रामाणिकपणानं करणं ही खरी देशसेवा आहे, हे आपण लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा ज्या वेळेला आपण स्वतःचा विचार करतो त्यावेळेला आपण स्वतः तर मोठे आहोतच, त्याच्यात काही वाद नाही, पण आपल्यापेक्षा मोठं कोण असणार आहे तर आपले पॅरेंट्स, आपले आई वडील हे आपल्यासाठी श्रेष्ठ आहेत. त्यांच्याही पेक्षा आपला समाज महत्वाचा आहे आणि आपल्या समाजाच्या पेक्षाही अगदी टॉप लेवलला जाऊन जर काय महत्वाचं असेल तर ते आपलं राष्ट्र आहे, तो आपला देश आहे. देश हा सर्वोच्च पातळीला असला पाहिजे, टॉप लेवलला असला पाहिजे आपल्या प्रायोरिटीजमध्ये. आधी आपण आपला परिवार, आपला समाज आणि देश याच्यात सिक्वेन्स जर लावायचा झाला तर सर्वात प्रथम कोण असलं पाहिजे? राष्ट्र असलं पाहिजे. सगळ्यात वरती कोण आहे? राष्ट्र आहे. कारण आपण घेत असलेला श्वास, आपला ध्यास, या सगळ्या गोष्टी राष्ट्राला समर्पित असल्या पाहिजे. मित्रांनो, या भावनेतून जर आपण काम करू तर नक्कीच आपला भारत परमवैभवाला पोचल्याशिवाय अजिबात राहणार नाही. छोटं काम करायचं आहे, जेही काम आपल्या वाट्याला आलं ते देशाला स्मरण करून करायचं आहे. मी हे देशासाठी करतोय हे सतत आपण सदैव लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. अरे देश आपल्याला सगळंच देतोय, आपण सुद्धा देशाला काहीतरी द्यायला शिकलं पाहिजे, लक्षात घ्या. देश आपलं रक्षण करतो, देश आपल्याला राहण्यासाठी, इथला श्वास घेण्यासाठी, जगण्यासाठी, स्वच्छंदपणे वावरण्यासाठी देश आपल्याला सगळंच देतोय. आपणही देशाला काहीतरी दिलं पाहिजे. आपल्याला माहितीच आहे ना, देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. हवा नया जीवन देती है, वाह. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. हम भी तो कुछ देना सीखे, हम भी तो कुछ देना सीखे. वाह, बहुत बढिया, फार छान, चांगलं पद्यपाठ आहे तुम्हाला. ओके, तर आपल्याला आजचा हा थॉट आणि त्याचं केलेलं हे thought analysis नक्कीच आवडलं असणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू एका पुढच्या फॅक्ट सोबत आणि जमलं तर आमच्या लेकरांच्या सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.